मोनालिसा सारखं चित्र असेल किंवा पिकासोचे सगळे चित्र असतील, तर ह्या चित्रांना एवढी व्हॅल्यू का येते?
हं. हे बघ, मोनालिसाचं चित्र त्याच्यात काय आहे, हे माझ्यासाठी महत्त्वाचं नाही.
पण काय रहस्य मला तेही विचार.
पण मोनालिसाचं चित्र ज्या माणसाने रंगवलंय ना, माझ्यासाठी ते लय महत्त्वाचं आहे.
हां.
ज्या ज्या माणसांच्या नावाने युग ओळखलं जातंय, एक शतक ओळखलं जातंय.
हं.
त्या जीनियस माणसाचं ते काम आहे. म्हणजे मानवी शरीर कसं असतंय, त्याचे बोन्स कसे असतात, हार्ट कुठं आहे, काय आहे, त्याच्या नसा कशा असतात, ह्याच्या ह्या गोष्टी त्या काळामध्ये त्या ज्यांनी ते ड्रॉ करून ठेवले, त्याचा अभ्यास केला. त्या कितीतरी गोष्टीचं इन्व्हेन्शन त्या गोष्टीने त्या त्या काळात त्या मान ज्या माणसाने केलंय. ग्रेट आर्किटेक्ट, काय-काय डॉक्टर काय म्हणावं मला माहीत नाही आता. त्या माणसाच्या नावावर काय-काय प डिग्र्या टाकू शकतो आपण मला माहीत नाही.
हं.
जो इतक्या जीनियस माणसाने ती कलाकृती बनवून ठेवली आहे, ही माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. त्या मोनालिसात आपण काय-काय शोधायला जातो, मला ते काय अ, वाटत नाही.
हां.
कारण ते त्याच्याबद्दल म्हणून म्हणून म्हणले की खूप मत-मतांतर आहे. मग एवढ्या ग्रेट माणसाची ती कलाकृती आहे, साहजिक ती मोठी आहे.